लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहर पोलीस मुख्यालयातील कैदी पार्टीच्या कर्तव्यावर असलेल्या चौघा पोलीस अंमलदारांनी चक्क खुनातील दोन आरोपींसोबत उपनगरच्या एका रेस्टॉरंटमध्ये पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात सोमवारी पोलीस आयुक्तांकडून कारवाईचे आदेश काढण्यात येणार आहे. नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगणाऱ्या दोघा संशयितांना न्यायालयीन कामकाजासाठी कारागृहातून कैदी पार्टीच्या पोलिसांनी ताब्यात घेत जिल्हा व सत्र न्यायालय येथे नेले होते. न्यायालयीन कामकाजाची प्रक्रिया पार पाडल्यानंतर पोलीस अंमलदार संशयित हवालदार पद्मसिंग राऊळ, अंमलदार दीपक जठार, विक्की चव्हाण आणि गोरख गवळी या पोलीस कर्मचाऱ्यांनी दोन्ही संशयित आरोपींना बेड्या लावून वाहनात डांबले आणि पुन्हा कारागृहाच्या दिशेने प्रवास सुरू केला. वाहन उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोहोचल्यानंतर त्यांनी तेथे ब्रेक घेतला. दुपारी 4:30च्या सुमारास एका रेस्टॉरंटमध्ये पोलिसांनी कैद्यांच्या सोबतीने जेवणावर ताव मारणे पसंत केले. हे विशेष. पोलीस दलाच्या प्रतिमेला न शोभणारे हे कृत्य केल्याची धक्कादायक बाब एका सुजाण नागरिकाच्या निदर्शनास आली. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने घटनास्थळी धाव घेत रेस्टॉरंटमध्ये छापा टाकला असता खात्री पटवली. यावेळी कैदी पार्टीतील चौघे पोलीस हे दोन आरोपींच्या उपस्थितीत तेथे जेवणावर ताव मारताना आढळून आले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.